श्री ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग, ओव्या एकशे एकावन्न ते एकशे पंचाहत्तर. श्री गणेशाय नमः. जे स्वधर्मे निष्कामता अनुसरले पार्था, ते कैवल्यपद तत्त्वता पावले जगी. अर्जुना, तुला फार काय सांगू? जे निष्काम बुद्धीने स्वधर्माचे आचरण करतात ते भाग्यवंत अंती निश्चितच मोक्षपदास जात असतात. देखपा जनकादिक कर्मजात अशेख, न सांडिता मोक्षसुख पावते जाहले. हे बघ, ज्यांनी आपल्या कर्माचा त्याग केला नाही, उलट जे नित्य आणि आपले विहित कर्माचे निष्ठेने आचरण करीत राहिले, ते जनकादिक थोर लोकसुद्धा मोक्षपदाला गेले. या कारणे पार्था होवावी कर्मी आस्था, हे आणिकाही एका अर्था उपकारेल. यासाठी हे पार्था, तू निजकर्माच्या ठायी पूर्ण आस्था बाळग. ही आस्था तुला आणखी एका गोष्टीसाठी उपयोगी ठरेल. जे आचरता आपण पेया, देखी लागील लोकायया, तरी चुकेल हा अपाया प्रसंगेची. आपण जे कर्माचरण करू ते इतर लोकांना आदर्श होईल. ते सुद्धा तसेच त्याचे आचरण करतील. त्यांनी धर्माचरण केल्याने त्यांची पण दुःखे अनायासे दूर होतील. देखे प्राप्तार्थ जाहले, जे निष्कामता पावले, तयाही कर्तव्य असे उरले लोकांलागी. दुसरे असे की, जे कृतार्थ होऊन निष्काम झाले आहेत त्यांनादेखील इतर लोकांना आदर्श मिळावा म्हणून, त्यांना वळण लावावे म्हणून कर्म करणे आवश्यक ठरते. मार्गी अंधा सरिसा, पुढे देखणाही चाले जैसा, अज्ञाना प्रकटावा धर्मु तैसा आचरोणी. ज्याप्रमाणे एक डोळस व्यक्ती अनेक आंधळ्यांना अचूक मार्गदर्शन करून त्यांना हाताला धरून रस्ता पार करवते, त्याप्रमाणे ज्ञानवंतांना स्वतःच्या कर्माचरणामधून अज्ञानी लोकांना धर्माचा मार्ग दाखवावा लागतो. आगा ऐसे जरी न कीजे, तरी अज्ञाना काय उमजे, तीही कवणे परी जाणिजे मार्गा ते या. जर ज्ञानी लोकांनी असे आचरण केले नाही तर अज्ञानी लोकांना कोणता मार्ग योग्य आहे हे कसे कळणार?
येथवडील जे जे करिती तया नामधर्मु ठेविती तेंची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. या लोकांमध्ये श्रेष्ठजन हे आचरण करतात त्यालाच धर्म असे म्हणतात. इतर लोक मग त्याचेच अनुकरण करीत जातो. हे ऐसे असे स्वभावे म्हणोनी कर्म न संडावे विशेषे आचरावे लागे संती. ही अशीच पद्धत चालत असल्यामुळे ज्ञानी लोकांनी कर्मत्याग करणे हे उचित ठरत नाही. उलट साधू संत अन ज्यांना लोक पूज्य मानतात त्यांनी तर याचे आचरण हे मुद्दामच करायला हवे. आता आणिकाचिया गोठी कायशा सांगो किरीटी देखे मीची इये रहाटी वर्तत असे. अर्जुना, अरे फार दूरचा विचार कशाला करायचा? आता हेच बघ ना, मी सुद्धा माझ्या विहित कर्माचे आचरण करतोच आहे. काय साकडे काही माती की कवणे एके आर्ते आचरे मी धर्माते म्हणसी जरी. आता मला काही कमी आहे, मला कशाची तरी इच्छा आहे, अपेक्षा आहे म्हणून कर्म करतोय असं जर तू म्हणत असशील. तरी पुरतेपणा लागी आणिक दुसरा नाही जगी ऐसी सामग्री माझ्या अंगी जाणसी तू. तर माझ्यासारखा गुणसंपन्न अन ऐश्वर्य असणारा या सर्व जगात दुसरा कोणीही नाही हे काय तुला मी सांगायला हवे का? मृत गुरुपुत्र आणिला तो तुवा पवाडा देखिला तोही मी उगला कर्मी वर्ते. बर माझे सामर्थ्य काय, माझा पराक्रम काय हे तू चांगलेच जाणतोस. अरे मी माझ्या गुरूंना त्यांचा मृत पुत्र परत आणून दिला हे खरं ना? असं असतानाही मी कर्माचे आचरण करतो आहेच. परी स्वधर्मी वर्ते कैसा साकांक्षुका होय जैसा तयाची एका उद्देशा लागोनिया. पण माझे हे कर्माचरण कसे आहे तर एखाद्या सकाम पुरुषाने लोककल्याणासाठी कर्मे करावीत तद्वत मी हे आचरण करतो आहे. जे भूतजात सकळ असे आम्हाची आधीन केवळ तरी न व्हावे बरळ म्हणोनिया. कारण सर्व प्राणी हे आमच्या आचरण मार्गाचे अनुकरण करणारे आहेत. तेव्हा त्यांना कर्माचरणाचा योग्य मार्ग दिसावा, त्यांनी चुकीच्या वाटेने जाऊ नये यासाठी मी हे कर्म करतो आहे. आम्ही पूर्णकाम होऊनी जरी आत्मस्थिती राहुनी तरी प्रजा कैसेनी निस्तरेल.
हे अर्जुना, जर मी माझ्याच आत्मनंदनात मग्न राहून धर्माचरण केले नाही, कर्मे आचरली नाहीत तर माझे अनुकरण करू पाहणाऱ्या लोकांचे काय होईल? त्यांना कोणता तरणोपाय राहील? इही आमुची वास पहावी मग वर्तती परी जाणावी तै लोकस्थिती आघवी नासिली होईल. लोकांनी आमच्याकडे आदर्श म्हणून पाहावे, आमचे अनुकरण करावे, आचरणाची रीत जाणून घ्यावी अशीच प्रथा असल्यामुळे आम्ही जर कर्मत्याग केला तर आचरणाची सर्व घडीच मोडून जाईल. म्हणोनी समर्थु जो ऐथे आथिला सर्वज्ञ ते तेणे सविशेषे कर्मा ते त्यजावे ना. यासाठी समर्थ अन ज्ञानसंपन्न आहे त्यांनी कधीही कर्मत्याग करू नये. देखे फळाचिया आशा आचरे कामकु जैसा कर्मी भरू होवावा तैसा निराशाही. जसा एकदा हेतू मनाशी धरून कोणी कर्म करतात त्याप्रमाणे निरीच्छ पुरुषाने ही कर्मे करायलाच हवीत. जे पुढत पुढती पार्था हे सकळ लोकसंस्था रक्षणीय सर्वथा म्हणोनिया. कारण पार्था, इथे आपल्याला आदर्श मानून आपल्या मागे चालत येणाऱ्यांचा विचार अवश्य करावा लागतो. मार्गाधारे वर्तावे विश्व हे मोहरे लावावे अलौकिका नोहावे लोकांप्रती. थोरांनी स्वतः धर्माचरण करून आदर्श उभा करावा, पण आपण कोणी फार मोठे अलौकिक पुरुष आहोत असे उगाच जगास भासवू नये. जे सायासे स्तन्य सेवी ते पक्वाने केवी जेवी म्हणोनी बाळका जैसी नेदावी धनुर्धरा. तसेच जोवर कर्माचे आचरण करून चित्ताची शुद्धी होत नाही तोवर ब्रह्मज्ञानाचा उपदेश करू नये. कारण जसे लहान मूल हे मातेचे स्तनपान करणे सहज जाणते, पण त्याला पक्वाने खाणे अन ती पचविणे शक्य नसते. तैसी कर्मी जया अयोग्यता तयांप्रती नैष्कर्म्यता न प्रगटावी खेळता आदी करुणी. त्याचप्रमाणे जो स्वतःची कर्मेच नीट आचरत नसेल, तिचेच पालन करणे त्याला जर जमत नसेल तर अशा मनुष्याला उगाच ज्ञानमार्गाच्या मोठमोठ्या गोष्टी सांगून काय उपयोग?
तेथे सत्क्रियाची लावावी तेची एकी प्रशंसावी नैष्कर्मी हे दावावी आचरोनी. प्रथम त्याला निष्काम झालेल्या लोकांनी स्वतःच आचरणातून कर्म करण्यास प्रवृत्त करावे. त्याला कर्माचरणाची सवय लावावी. त्याच्यापुढे सत्कर्माची थोर महती गावी. तया लोकसंग्रह लागी वर्तता कर्मसंगी तो कर्मबंधु आंगी वाजेल ना. वर्णाश्रम व्यवस्थित नीट चालावी, ती टिकून राहावी यासाठी कर्मे करीत राहिले तर ती कर्मे बाधक किंवा बंधनीय होत नाहीत.